गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा अभियानामध्ये संगमनेर तालुक्यानं राज्याच्या नकाशावर स्वतःचा ठसा उमटवत एक महत्त्वपूर्ण यश मिळवलंय. संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस विभागानं विविध कामकाजामध्ये उल्लेखनीय सुधारणांची अंमलबजावणी करून राज्यस्तरावर गौरव मिळवलाय. राज्यभरातील 358 तालुक्यातील जवळपास 10,000 शासकीय कार्यालयांमध्ये कार्यालयीन स्वच्छता, सुविधांचा दर्जा, नागरिकांच्या तक्रारींचं निवारण, डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर, गुंतवणुकीला चालना देणारे उपक्रम, सुलभ सेवा पुरवठा, कार्यालयीन व्यवस्थापन अशा 10 प्रमुख निकषांवर मूल्यांकन केलं गेलं. या मूल्यांकनामध्ये संगमनेर पोलीस उपविभागानं उत्तम गुण पटकावत उत्कृष्ट 3 तालुका कार्यालयांमध्ये स्थान मिळवलंय. संगमनेर पोलीस उपविभागामध्ये 6 पोलीस स्टेशन अंतर्भूत आहेत. हा पुरस्कार सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाचा असल्याचं DYSP डॉ. कुणाल सोनवणे यांनी म्हटलंय.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी राज्यस्तरावर 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम जाहीर केला होता. त्याच्यामध्ये 7 मुद्द्यांच्या अनुषंगाने कार्यालयीन सुधारणा करण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले होते. तर सदरचा कार्यक्रमाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री खैरे सर, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर यांच्या निर्देशानुसार आणि मार्गदर्शनाखाली हा सुधारणा कार्यक्रम आपण संगमनेर उपविभागामध्ये राबवला होता आणि या अंतर्गत आपल्या उपविभागाला विभाग स्तरावर द्वितीय क्रमांक हा प्राप्त झालेला आहे.
कोणाचं हे श्रेय आहे?
ह्याच्यामध्ये सर्व माननीय SP sir, additional SP sir यांचे मार्गदर्शन, तसेच सर्व पोलीस आपल्या उपविभागातील सर्व पोलीस निरीक्षक आणि सर्व पोलीस अंमलदार यांनी एकत्रितपणे या सुधारणांची अंमलबजावणी केली. त्या अनुषंगाने आपल्या उपविभागाची निवड झालेली आहे.
या कामगिरीची दखल स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून त्यांनी डॉक्टर सोनवणे आणि दराडे यांचं विशेष अभिनंदन केलंय. संगमनेर पोलिसांनी गेली काही महिन्यामध्ये जनतेशी थेट संवाद वाढवला, नागरिकांच्या समस्या वेळेत सोडवल्यात, पोलीस ठाण्यातील सुविधांमध्ये सुधारणा केली आहे, तर पोलीस वसाहतीच्या स्वच्छतेकडे लक्ष दिलंय. अशा विविध क्षेत्रामध्ये भरीव पावलं उचलली. त्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास निर्माण झाला असून प्रशासनाशी लोकसंपर्क अधिक सशक्त झालाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.